छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कड़वा है, गोलीकर भड़वा है, गोलीकर भड़वा है, गोलीकर भड़वा है.
रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जिल्हा अमरावती येथील इरविन चौकातील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं शहर प्रमुख श्री प्रवीण हरमकर, मनोज कडू यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात हिंदी सक्ती, पहिल्या वर्गापासून विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या हिंदी भाषेच्या विरोधात भारतीय जनता पार्टी यांचा जाहीर निषेध यावेळी त्यांनी करण्यात आला असून यावेळी शिवसेना पक्ष जिल्हा प्रमुख प्रवीण हरमकर, मनोज कडू जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वात राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाचा जी आर जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी निषेध आंदोलनामध्ये उपस्थित श्री प्रवीण हरमकर, पश्चिम विदर्भ युवा सेना प्रमुख सागर देशमुख, प्रदीप बाजड, गोविंद दायमा, विभाग प्रमुख जवाहर गेट मनीष रमावत, जवाहर गेट प्रभाग प्रमुख नितीन तारेकर, आनंद राठी, निकेश शर्मा, युवा सेना शाखा प्रमुख रुपेश आलेकर, शेख नसीम, मोहम्मद रशीद, संदीप माणेकर, जुगल महाराज दवे, विनोद मंडळकर, प्रभाग प्रमुख चंद्रशेखर गिरी, प्रफुल्ल भोजने, उपजिल्हा प्रमुख प्रमोद कोहडे, तालुका प्रमुख नांदगाव खंडेश्वर संजू थुले, तालुका प्रमुख मोर्शी गब्बर पठाण, शहर प्रमुख वरुड मनोज कडू, जिल्हा प्रमुख सौ प्रतिभाताई बोपशेट्टीवार, सहसंपर्क प्रमुख अमरावती विकी गुहे, साबणपुरा कांचनताई ठाकूर, वर्धा जिल्हा संपर्क नेते विजय ठाकरे, उपमहानगर प्रमुख पंजाबराव तायवाडे, नितीन हटवार, आशिष प्रमोद वानखेडे आदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.